काय घेतला का सर त्या माणसाचा फोटो? पुरात अडकलेले आहे, त्यांना थांबायला लावू का?
आपण आपण बघतो चालू वर्षी दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये आपण प्रत्येक वर्षीची परिस्थिती आपल्याला माहित आहे, परंतु या वर्षी आपण जर आपण जर या वर्षी विचार केला तर अक्षरशः मे पासून पाऊस आहे आणि आता तर अशी परिस्थिती आहे, सोयाबीन मध्ये पाणी का पाण्यात सोयाबीन ही कुठलीच गोष्ट करायला तयार नाही. आपण बघतोय ज्यावेळेस पाठीमागं ढगफुटी जवळपास मे पासून ढगफुटी सदृश्य परिस्थिती या ठिकाणी पाहायला भेटते आणि आता जर बघितलं पाणी जवळजवळ पंधरा ते वीस फूट जमिनीपासून उंचीवर पाणी या ठिकाणी वाहत दिसतंय. आणि आपण जर या पूर्ण परिसर गावचा बघितला तर पूर्ण शेती ही या ठिकाणी पूर्ण सोयाबीन हे पाण्यात गेलेलं आहे. तर या ठिकाणी आपल्या माध्यमातून एकच विनंती आहे की ही पूर पूर परिस्थिती लक्षात घेता या ठिकाणी शेतकऱ्यांना भरून अशी मदत व्हावी एवढीच या ठिकाणी विनंती आहे.
काल रात्री एक बारा साडेबारा वाजल्यापासून पाऊस असा भयानक चालू झाला की पाठीमागे जे पंधरा दिवसापूर्वी जे पाऊस पडत होता त्याचीच पुनरावृत्ती परत इथं झालेली आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आपण हे तेरणा नदीच्या पुलावर आहे. तर तेरणा नदीचा पूल जे आहे कमीत कमी एक वीस ते पंचवीस फूट उंच आहे. त्याच्यावरून आपण बघतोय पाणी वाहतंय आणि पाणी म्हणजे आसपासच्या शेतामध्ये सगळं पाणी शिरलेले. पाणी शिरत असताना दुसरी गोष्ट असं झालेलं आहे की जेवढी जमीन आहे तिथं काही नासधूस सगळी झालेली आहे. आणि ही तुम्ही बघता की यंग जनरेशन आहे, ही सगळी पिढी जी आहे ती शेतीवर आहे आणि या शेतीवर त्या पिढीमध्ये आता जगायचं कसं, खायचं काय आणि पेरायचं काय, हा मोठा खूप भयानक प्रश्न शेतकऱ्यासमोर उभा राहिलेला आहे. बरं, यंग जनरेशन आहे, यंग तरुण आहेत, मग नेमकं करायचं काय आम्ही? आणि शासन ह्याच्याकडे बिलकुल काय म्हणतात की दुर्लक्ष, म्हणजे काय केलं ह्यांनी, तुम्हीच जगा तुम्हीच मरा, ह्या अशा.